चिऊताई आणि बंदरमामा. एका घनदाट जंगलात चिऊताई आणि बंदरमामा राहायचे. चिऊताई लहानशी, चपळ आणि हुशार होती, तर बंदरमामा मोठे, खेळकर आणि थोडेसे आळशी होते. दोघांची चांगली मैत्री होती, पण बंदरमामा कधी कधी खूप खोडकरपणा करायचा. एके दिवशी बंदरमामाने चिऊताईला चिडवायचे ठरवले. तो एका झाडावर बसून मोठ्या आवाजात ओरडला, "अगं चिऊताई, मला एक भारी कल्पना सुचली आहे. चल, आपण मळ्यात जाऊन रसरशीत फळे चोरूया." चिऊताई हुशार होती. तिने लगेच म्हणाले, "बाबा रे, चोरणे चांगले नाही. आपण आपल्याच मेहनतीने अन्न मिळवले पाहिजे." पण बंदरमामाला ऐकायचेच नव्हते. तो एका शेतात गेला आणि गुपचूप काही फळे तोडून घेतली. पण लगेचच शेतकरी आला आणि त्याने बंदरमामाला पकडले. चिऊताईने हे पाहिले आणि पटकन एक युक्ती केली. चिऊताईची हुशारी. चिऊताईने झाडावरून मोठ्या आवाजात ओरडले, "अरे रे, हे काय? बंदरमामा, तू काय करतोयस? तो शेतकरी तुला पकडतोय." शेतकरी गोंधळात.